नमस्कार मंडळी, साहित्य पाहून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय करतोय. तर हो, आज आपण हिवाळा विशेष अजिबात पाक न करता अजिबात कडू न होणारे खमंग आणि खुसखुशीत असे मेथीचे लाडू बनवणार आहोत. अगदी योग्य प्रमाण, योग्य टायमिंग सांगून हे लाडू केलेले आहे, म्हणून पहिल्याच प्रयत्नात देखील अगदी परफेक्ट चवीचे तयार होतील. लाडू करताना काहीच टेन्शन घेण्याची गरज नाहीये. वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, म्हणून हे लाडू कुणीही सहज करू शकतं. लाडू करताना काही गोष्टींची सुरुवातीलाच तयारी करायची, जसे की खारीक. खारीक आणून ऊन असेल तर 2 ते 3 दिवस उन्हात वाळवायची, फोडून घ्यायची आणि मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची किंवा मग विकतची खारीक पूड तुम्ही वापरू शकता. ऊन नसेल तर खारीक कढईमध्ये गरम करायची, गार झाल्यानंतर फोडून मिक्सरला बारीक करून घ्यायची. आदल्या दिवशीच खारीक पूड तयार करून ठेवायची. खोबरं सुद्धा आदल्या दिवशी किसून ठेवायचं, म्हणजे कसं लाडू करताना आपली धांदल होत नाही आणि काही चुकायला किंवा विसरायला सुद्धा होत नाही. पुढची गोष्ट म्हणजे मेथी. मेथींची काय तयारी करायची ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल. पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, लाडू करायला सुरुवात करण्याआधी उद्या दुपारी जर आपल्याला लाडू करायचे असेल तर आज दुपारीच आपल्याला ही मेथी तुपामध्ये भिजवायची असते. म्हणजे 24 तास एक दिवसभर ही मेथी आपल्याला तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 80 ग्रॅम मेथी घेतलेली आहे. कपने बरोबर अर्धा कप मेथी आहे. हिला मंद आचेवर सतत मिक्स करत हलकी गरम करून घ्यायची. 1 ते 1.5 मिनिटं लागतो. जास्त भाजायची नाही किंवा रंग वगैरे बदलायचा नाही, नाहीतर मेथीची चव जास्त कडवट होत जाते. मेथी गरम करण्याचं कारण हेच की मॉइश्चर वगैरे असेल तर ते निघून जातं आणि मेथी व्यवस्थित बारीक करता येते. मेथी हलकी गरम झाली, एका स्वच्छ आणि कोरड्या प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायची. मेथी गार झाल्यानंतर कोरड्या मिक्सरच्या भांड्यात काढायची. बारीक रव्यासारखी रवाळ वाटून घ्यायची. खूप जाडही ठेवायची नाही आणि अगदीच बारीक पूडसुद्धा करायची नाही. मेथी बारीक करून झालेली आहे. आता हिला तुपामध्ये भिजवून घ्यायची आहे. तर वजनी 100 ग्रॅम इतकं तूप घेतलेलं आहे आणि कपने वितळवून अर्धा कप हे तूप आहे. तूप रूम टेम्परेचरचं आहे, गरम नाही. अर्धा कपमधून अर्ध तूप आपण घातलं. व्यवस्थित मेथीमध्ये एकजीव करून घ्यायचे. एक दिवस मेथी अशी तुपामध्ये भिजवून ठेवली की हिचा कडूपणा खूप कमी होऊन जातो आणि लाडूसुद्धा चवीला अप्रतिम असे लागतात, अजिबात कडू लागत नाही. जितकं तूप घातलं त्यामध्ये व्यवस्थित मिक्स केलं. मेथी अजून फुलेल म्हणून अजून 1 टेबलस्पून तूप आपण यामध्ये घालतोय. आपण 100 ग्रॅम तूप घेतलं होतं, त्यामधून साधारण 80 ग्रॅम तूप लागलेलं आहे. अर्धा कपमधून अजून 2 टेबलस्पून उरलेले आहे. या पद्धतीने मेथी छान मिक्स करून घेतली. आता यावर झाकण ठेवून पूर्ण एक दिवस म्हणजे 24 तास ही मेथी अशीच तुपामध्ये भिजू द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी लाडू करूया.
तर मंडळी, आदल्या दिवशी आपण मेथी भिजवली, आज आपण लाडू करतोय. वजनी आणि वाटी दोन्ही पद्धतीने मोजून संपूर्ण साहित्य काढून घेतलेलं आहे. जसं जसं वापरेल तुम्हाला प्रमाण सांगते आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सगळे प्रमाण लिहून दिलेले आहे. इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकं किसलेलं सुकं खोबरं आहे. कपने म्हणाल तर गच्च भरून 3.5 कप हे खोबरं आहे. कपने सुद्धा मोजायचं नसेल तर घरातल्या कुठल्याही एखाद्या वाटीने साहित्य मोजून लाडू केले ना तरीही चालेल. तूप वगैरे काहीच न घालता लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत खोबरं हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचंय. खूप जास्त लाल करायचं नाही किंवा करपवायचं सुद्धा नाहीये. खोबरं भाजून घेतलं की लाडू चवीला एकतर खमंग लागतात, मॉइश्चर वगैरे असेल निघून जातं, लाडू खवट वगैरे सुद्धा होत नाही. खोबरं छान भाजून घेतलं, काढून घेऊया. त्यानंतर इथे 25 ग्रॅम इतकी खसखस आहे, 2 टेबलस्पून गच्च भरून. खसखस सुद्धा तूप न घालता हलक्या तांबूस रंगावर भाजून घ्यायची. लगेच भाजली जाते, चटचट उडते, कमी आचेवरच भाजायची. खसखस सुद्धा छान भाजून झाली, हिला वेगळी काढून घेऊया. आता पुढचे साहित्य आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचे आहे. तर इथे पहा, मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकं तूप घेतलेलं आहे. सेमी थिक कन्सिस्टन्सी आहे, अगदीच वितळलेलं नाहीये किंवा घट्ट गोळेसुद्धा नाहीये. कपने म्हणाल तर 1 कप आणि पाव कप हे तूप आहे. अजून तूप लागलं तर पाव कप तूप आपण नंतर वाढवू शकतो. तर सुरुवातीला नाश्त्याच्या चमच्याने मोजून फक्त 2 चमचे तूप कढईमध्ये काढून घ्यायचंय. तूप हलकं गरम झालं की यामध्ये सुकामेवा परतून घ्यायचा आहे. प्रत्येक सुकामेवा वेगवेगळाच परतायचा. इथे 70 ग्रॅम इतके काजू घेतलेले आहे. कपने म्हणाल तर अर्धा कप गच्च भरून हे काजू आहे. काजू आता आपल्याला लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत हलक्या सोनेरी रंगावर परतून घ्यायचे. संपूर्ण सुकामेवा वेगवेगळाच परतायचा, कारण प्रत्येकाचा आकार, जाडी वगैरे वेगळी असते, प्रत्येकाला परतायला वेळ कमी जास्त लागत असतो. हलक्या सोनेरी रंगावर काजू परतून घेतले, एका स्वच्छ कोरड्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर तूप अजून उरलेलंच आहे, याच तुपामध्ये बदाम परतून घ्यायचे. तर बदाम सुद्धा 70 ग्रॅम आहे, कपने गच्च भरून अर्धा कप हे बदाम आहे. बदाम सुद्धा लो मीडियम फ्लेमवर आपल्याला हलके साल तडकेपर्यंत परतून घ्यायचे. सुकामेवा असा तुपावरती परतून घेतला की एकतर मॉइश्चर वगैरे निघून जातं, छान खमंग होतो आणि लाडूसुद्धा चवीला मस्त लागतात. बदामाची साल तडकू लागली, यांना सुद्धा काजूसोबतच काढून घ्यायचे आहे. त्यानंतर याच तुपामध्ये 70 ग्रॅम इतके अक्रोड परतून घ्यायचे. कपने म्हणाल तर अर्धा कप गच्च भरून आणि 3-4 अक्रोड एक्स्ट्रा होते. अक्रोडसुद्धा आपण छान असे सतत मिक्स करत परतून घेतोय. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, लो टू मीडियम ठेवायचा आणि हलकासा रंग थोडासा बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे असतात. सुकामेवा परतताना ते करपणार नाही, त्यामधले नॅचरल ऑइल्स करपणार नाही, या गोष्टीची पुरेपूर काळजी घ्यायची.
अक्रोडसुद्धा परतून झालेले आहे. त्याच तुपामध्ये आता मी 50 ग्रॅम इतकी गोडंबी घातलेली आहे, कपने अर्धा कप आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून इतके पिस्ता घातलेले आहे. गोडंबी मंडळी मेथीच्या लाडूमध्ये आवर्जून घाला. गोडंबी आपण अशी वर्षभर खात नाही, पण गोडंबी ना हाडं दुखण्यासाठी, कंबर दुखीसाठी खूप फायदेशीर असते, म्हणून मेथीच्या लाडूमध्ये आवर्जून घाला. जिथे सुकामेवा मिळतो तिथेच गोडंबीसुद्धा मिळते. हे सुद्धा आपण तुपामध्ये परतून घेऊ. गोडंबी ना शेवटी परतायची, कारण तिचा थोडा काळपट रंग असा तुपाला लागला जातो. सुरुवातीला आपण 2 चमचे तूप घेतले होते, त्यामध्येच संपूर्ण हे सुकामेवा परतून झालेला आहे. गोडंबीसुद्धा थोडीशी परतून घेतली. हिलासुद्धा काजू बदाम अक्रोड सोबतच काढून घेऊया. अगदीच कढई थोडी काळी झाली होती म्हणजे गोडंबीच्या रंगामुळे. थोडंसं टिश्यू पेपरने किंवा कॉटनच्या कापडाने पुसून आपण स्वच्छ करून घेऊ, म्हणजे जास्त करपणार नाही आणि धूर होणार नाही. आता त्यानंतर आपल्याला परत 2 ते 3 चमचे इतकं तूप घ्यायचंय. नाश्त्याच्याच चमच्याने मी घेते. आता यामध्ये खारीक पूड आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी खारीक पूड आहे. कपने म्हणाल तर 1.5 कप गच्च भरून ही खारीक पूड आहे. जर खारीक आणणार असाल तर साधारण 350 ग्रॅम खारीक आणायची, कारण एखाद दुसरी खराब निघते, काही बिया जातात. मग पाव किलो इतकी खारीक पूड आपल्याला व्यवस्थित मिळते. खारीक पूड आता मंद आचेवर सतत मिक्स करत हलका गोडसर सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खारीक पूड भाजताना काळजीपूर्वक भाजा, ती लवकर करपली जाते, करपायला नको म्हणून सतत मिक्स करत राहा आणि मंद आचेवर भाजा. जर तुम्ही खारीक कढईमध्ये गरम करून मग तुकडे करून जर मिक्सरला बारीक केली असेल तर इथे तुम्हाला थोडी कमी भाजावी लागते, कारण खारीक गरम करताना थोडीशी भाजली जाते. व्यवस्थित काळजीपूर्वक खारीक भाजून घ्या. लाडू करताना शक्यतो जी लालसर काळपट रंगाची खारीक असते ना ती वापरा, ती जास्त फायदेशीर असते. खारीक पूड सुद्धा भाजून झाली. आता डिंक तळून घ्यायचा आहे. हा खाण्याचा डिंक आहे, 100 ग्रॅम डिंक आहे. कपने म्हणाल तर अर्धा कप डिंक आहे. डिंक तळण्याआधी ना खलबत्त्यामध्ये थोडा फोडून घ्यायचा, म्हणजे याचे लहान लहान खडे होतात आणि व्यवस्थित तळता येतो. डिंक तळताना एका वेळेला खूप तूप घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं तूप घालायचं आणि डिंक तळून घ्यायचा. 2 चमचे तूप घातलं, छान गरम झालंय. अगदी थोडा थोडा डिंक घालायचा, एका वेळेला जास्त घालायचा नाही. अगदी अर्धा एक चमचा डिंक घालायचा आणि चांगला फुलेपर्यंत तळून वेगळा काढून घ्यायचा आहे. खारीक आणि खोबरं आपण वेगळं काढलं, सुकामेवा वेगळा काढला आणि डिंकसुद्धा वेगळा काढून घ्यायचा आहे. डिंक चांगला फुलेपर्यंत तळायचा. डिंक थोडा जरी कच्चा राहिला तर खाताना दाताखाली चिकटू शकतो किंवा खूप कडक असल्यामुळे दातांना इजासुद्धा होऊ शकते, म्हणून अगदी थोडा थोडा डिंक घालायचा, लागेल तसं तूप गरम करून त्याला तळून घ्यायचा आहे. संपूर्ण डिंक मी याच पद्धतीने तळून घेते. मेथीच्या लाडूमध्ये डिंकसुद्धा आवर्जून घाला, कारण वर्षभर हे पदार्थ खाल्ले जात नाही, लाडूमध्ये आवर्जून घाला.
डिंकसुद्धा तळून झालेला आहे. आता आपलं इतकं तूप अजून उरलेलं आहे. सुरुवातीच्या 1 कपमधून पाव कप तूप आपलं अजून उरलेलं आहे. आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर 3 चमचे मी तूप घेतलं, लागेल तसं आपण थोडं थोडं तूप आता पुढे वाढवणार आहोत. इथे 250 ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. कपने 2 कप भरून आणि वरतून 3 टेबलस्पून इतकं आहे. 250 ग्रॅम गहू पीठ आपण काढून घेतलं. मंद आचेवरती आता गहू पीठ आपल्याला छान खमंग सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. सतत मिक्स करत राहायचं. गहू पीठ व्यवस्थित भाजलं जाणं गरजेचं आहे. लागेल तसं 1-2 चमचे तूप आपण यामध्ये वाढवू शकतो. तर इथे पाहू शकतात गव्हाचं पीठ मी सतत मिक्स करत भाजून घेते. 7 ते 8 मिनिटं तरी लागणार आहे. तर गहू पीठ 7 ते 8 मिनिटं भाजल्यानंतर यामध्ये 200 ग्रॅम इतकं शिंगाड्याचं पीठ घातलेलं आहे. हे कपने 1 कप आणि पाव कप इतकं आहे. शिंगाडा पीठ सुद्धा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. लाडूमध्ये घातल्याने लाडूची चव खूप छान लागते. लागेल तसं थोडं थोडं तूप मी यामध्ये घालत होते. तर संपूर्ण 1 कप तूप इथे आपलं संपलेलं आहे. म्हणजे आपण सुकामेवा वगैरे परतून घेतला, डिंक तळून घेतला, गहू पीठ भाजताना आपण घातला आणि मध्ये सुद्धा 1-2 चमचे मी घातला होता. आणि आता हा संपूर्ण 1 कप तूप इथे संपलेला आहे. छान असं मिक्स करत करत आपल्याला पार्लेजी बिस्किटचा कसा रंग असतो तसा रंग होईपर्यंत हे पिठं भाजून घ्यायची आहे. म्हणजे पिठांची अजिबात कच्ची चव लाडूमध्ये लागायला नको. आता 1 कप तूप संपल्यानंतर जे आपण पाव कप तूप घेतलं होतं त्यामधून सुद्धा मी 3 चमचे तूप घातलेलं आहे, कारण हे खूप कोरडं वाटतंय. सतत मिक्स करत आपल्याला याला भाजून घ्यायचंय. तर इथे पाहू शकतात गहू पीठ आणि शिंगाडा पीठ भाजायला मला मंद आचेवर जवळपास 12 ते 15 मिनिटं लागलेले आहे, पण हवा तसा ओलसरपणा याला आलेला नाही, म्हणून अजून थोडंसं तूप मी यामध्ये घालणार आहे. जे पाव कप तूप होतं ते संपूर्ण तूप संपलंय. म्हणजे आपण सुरुवातीला जे 1.25 कप तूप घेतलं होतं ते संपूर्ण संपलंय. आणि मी सांगितलं होतं गरज पडली तर आपण अजून पाव कप तूप वाढवू, तर इथे मला अजून गरज वाटते म्हणून मी 3 चमचे तूप मी घातलेलं आहे. कधी कधी काही गव्हाचं पीठ जास्त तूप शोषून घेतं तर थोडंसं तूप कमी लागतं, म्हणून आपण सुरुवातीला 250 ग्रॅम म्हणजे 1.25 कप इतकं तूप घेतलं होतं. नंतर लागलं तर आपण तूप थोडंसं वाढवू शकतो. तर अजून 3 चमचे तूप घालूनही छान मी हे भाजून घेतलंय आणि एक एक्स्ट्रा घेतलेल्या तुपामधनं अजून इतकं तूप उरलेलं आहे ते आपल्याला फक्त 2 चमचे त्यामधून लागणार आहे. एकूण संपूर्ण तूप किती लागलं म्हणजे मेथी भिजवण्यापासून इथपर्यंत मी तुम्हाला पुढे सांगतेच. गहू पीठ अगदी छान मी भाजून घेतलंय, मस्त असा बदामी रंग आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे पीठ बाजूला ठेवायचं. कढई गरम असते म्हणून थोडा वेळ गॅस बंद केल्यावरही मिक्स करत राहा. तर मंडळी आपलं संपूर्ण साहित्य भाजून वगैरे झालेलं आहे. आता मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. त्याआधी आपण आदल्या दिवशी मेथ्या भिजवल्या होत्या त्या पाहून घेऊया.
तर मंडळी, मेथ्या आपण तुपामध्ये भिजवल्या होत्या. तूप छान असं थिजलं जातं आणि या छान भिजतात. फक्त लाडू करायला सुरुवात करण्याआधी मी हे चांगलं मिक्स करून घेतलं आणि 2 मिनिट फेटून घेतलं, कारण तूप थिजलेलं होतं, हे छान सैलसर झालंय. मेथ्या थोडा वेळ बाजूला ठेवूया, पुढची तयारी करू. स्वच्छ आणि कोरडं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये परतून घेतलेला संपूर्ण सुका मेवा काढून घ्यायचा आहे. काजू, बदाम, अक्रोड, गोडंबी आणि पिस्ता. आता मिक्सरचं बटन फक्त हलकंसं चालू बंद करत, ऑन ऑफ करत पल्स मोडवर रवाळ वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक अजिबात करायचं नाही, नाहीतर लाडू गिळगिळीत लागतात. थोडेसे जाडसर तुकडे राहिले आणि दाताखाली आले की छान लागतात. व्यवस्थित बारीक करून घेतलंय, एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर भाजलेली खारीक आणि भाजलेलं खोबरं आपण वेगळं ठेवून घेतलं होतं, व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आणि याला सुद्धा मिक्सरमध्ये अगदीच मिक्सरचं बटन 1 ते 2 वेळा चालू बंद करत रवाळ असं दळून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित एकजीव होईल. परत सांगते, मिक्सरचं बटन चालू ठेवू नका, खूप बारीक करू नका, अगदी चालू करा लगेच बंद करा, असं काही सेकंदासाठी फक्त 2 वेळेस करा. असं जाडसर असलं आणि दाताखाली आलं की मग लाडू छान लागतात. संपूर्ण खारीक खोबरं याच पद्धतीने बारीक करून घेते. खारीक खोबरं बारीक केलं, शेवटी थोडंसं खारीक खोबरं राहिलंय तेव्हाच त्यामध्ये खसखस घालायची. आता संपूर्ण साहित्य बारीक करून झालं. शेवटी आता डिंक बारीक करून घ्यायचा आहे. डिंक मात्र आपल्याला अगदी छान असं बारीक करून घ्यायचा आहे, याला जाडसर रवाळ ठेवायचं नाही. बारीक करताना याने तळताना जे तूप शोषून घेतलंय ते सुद्धा छान रिलीज होतं आणि लाडूंना बाइंडिंग येण्यास छान मदत होते. तर डिंकसुद्धा मी इथे बारीक करून घेतलेला आहे. संपूर्ण साहित्य आपलं बारीक करून झालंय. सुकामेवा, खारीक खोबरं, डिंक, पण पाहू शकतात मी रवाळ जाडसर ठेवलंय, म्हणजे दाताखाली येतं, व्यवस्थित आपल्याला चावता येतं आणि लाडूसुद्धा छान लागतात, खाताना टाळ्याला वगैरे चिकटत नाही. बारीक करून घेतलेला डिंकसुद्धा यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर पीठ आपण भाजून ठेवलेलं होतं ते पीठसुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायचंय. कढई गरम होती गॅस बंद केल्यानंतरही, म्हणून करपू नये म्हणून 1-2 मिनिटं मी मिक्स करत होते. हवं तर तुम्ही एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ शकतात. आता पीठसुद्धा आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. छान असं हे गरम असतं म्हणून चमच्याने मिक्स करा. हाताला सोसवत असेल तर हाताने मिक्स करा किंवा चमच्यानेच मिक्स करा. हे संपूर्ण साहित्य चांगलं असं एकजीव करून घ्यायचंय. तर मंडळी, आपल्याला तूप किती लागलं तर 80 ग्रॅम तूप आपल्याला मेथी भिजवण्यासाठी लागलं होतं. लाडू करायला सुरुवात केली तेव्हा आपण 250 ग्रॅम इतकं तूप घेतलं होतं आणि वरतून आपल्याला अजून 50 ग्रॅम तूप लागलं, म्हणजे एकूण 380 ग्रॅम आपल्याला तूप लागलेलं आहे. संपूर्ण मी लिहून दिलंय डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही पाहू शकता. संपूर्ण लाडूचं साहित्य मिक्स करून झालं, एका मोठ्या भांड्यात मी काढून घेते. आता आपल्याला गूळ विरघळवून किंवा वितळवून घ्यायचा आहे. तर इतक्या साहित्यासाठी बरोबर 750 ग्रॅम इतका मी गूळ घेतलेला आहे. 750 ग्रॅम इतका बारीक चिरून घेतलाय. कपने म्हणाल तर 4 कप आणि पाव कप म्हणजे 4.25 कप भरून हा गूळ आहे.
आता कढईमध्ये फक्त 2 ते 3 चमचे इतकं तूप घालायचं आहे, यापेक्षा जास्त तूप अजिबात घालू नका. 2 चमचे फक्त मी तूप घातलेलं आहे, कारण मेथ्या आपण यामध्ये मिक्स करणार आहोत आणि मेथ्यांमध्ये 80 ग्रॅम तूप आहे, ते छान यामध्ये सुटतं, म्हणून फक्त 2 ते 3 चमचेच तूप तुम्ही गूळ विरघळवण्यासाठी घाला. तूप घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. गूळ बारीक चिरून घ्या म्हणजे लवकर विरघळतो. पाणी वगैरे अजिबात घालायचं नाहीये, पाण्याचा थेंब सुद्धा पडायला नको, नाहीतर लाडू तुमचे खराब होऊ शकतात. तुपामध्येच गूळ विरघळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे काहीच करायचा नाहीये. गॅस लो टू किंचित मीडियम ठेवायचा, सतत मिक्स करत राहायचं. 5 ते 6 मिनिटांमध्ये लगेचच गूळ विरघळला जातो. 750 ग्रॅम इतका गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. परफेक्ट गोडी येते, लाडू जास्त गोडही होत नाही आणि खूप फिकेसुद्धा राहत नाही, लाडू बांधायला काहीच त्रास होत नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. सतत मिक्स करते मी, तुम्ही पाहू शकतात गूळ विरघळला, संपूर्ण गूळ विरघळला की लगेचच गॅस बंद करायचं आणि फक्त काही सेकंद मिक्स करून घ्यायचं, म्हणजे एखाद दुसरा काही लहान खडा राहिला असेल तर तो व्यवस्थित विरघळला जाईल. लगेच गॅस बंद केला आणि ही मेथी घालायची. मेथी संपूर्ण थिजलेली असते कारण थंडीचे दिवस आहे, फक्त तिला थोडीशी 1-2 मिनिटं फेटून घेतली की अशी सैलसर होते. गॅस बंद केला की मगच मेथी घालायची. गूळ गरम आहे, मेथी व्यवस्थित एकजीव होईल, त्यातलं जे थिजलेलं तूप आहे ते सुद्धा गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. मेथी आपल्याला शिजवून वगैरे अजिबात घ्यायची नाहीये, नाहीतर तिचा कडवटपणा जास्त वाढतो. या पद्धतीने लाडू करून पहा मंडळी, मला जमतील तितक्या सगळ्या टिप्स मी देण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ थोडा मोठा झालाय पण तुमचे लाडू या पद्धतीने केल्यास अगदी परफेक्ट होतील. छान अशी मेथी मिक्स करून घेतली आहे. लगेच हे गरम गरम मिश्रण आपल्याला लाडूच्या साहित्यावर घालून घ्यायचं आहे. परत सांगते, गूळ विरघळवताना फक्त 2 ते 3 चमचेच तूप घालायचं. फक्त गूळ विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा, मेथ्या घालून मिक्स करायचं आणि हे गरम गरम मिश्रण लाडूच्या साहित्यावर काढायचं. आता ताटामध्ये व्यवस्थित मिक्स करता आलं नसतं म्हणून एका मोठ्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलं. लगेच हा वितळवलेला गूळ आणि त्यामध्ये मिक्स केलेली मेथी घालायची आणि गरम गरम असतानाच हे साहित्य लगेच मिश्रणामध्ये मिक्स करायचं. गूळ गरम आहे, हात लावू नका, खूप चटका लागेल, चमच्याने मिक्स करा. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा आणि थोडंसं मिक्स झालं की त्याचं तापमान कमी होतं, मग आपण हाताने मिक्स करू शकतो. आणि हे मिश्रण कोमट कोमट असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे, म्हणजे लाडू एकसारखे वळले जातात. मिश्रण आपल्याला गार वगैरे करून घ्यायचं नाही. आपण बेसन लाडू, रवा लाडू करताना मिश्रण आरामात गार करून घेतो आणि मग लाडू वळतो, पण हे मेथीचे लाडू करताना तसं करायचं नाही, कारण आपण प्रमाणातच तूप, प्रमाणातच गूळ वापरलाय, म्हणून हे हलके कोमट असताना लगेच आपल्याला लाडू वळून घ्यायचे असतात. छान असं मिक्स करून घेतलं, परत ताटात काढून घेते आणि लगेच आपण याचे लाडू वळून घेऊया. तर इतक्या प्रमाणामध्ये ना मंडळी 2 किलो 300 ग्रॅम ते 2 किलो 500 ग्रॅम इतके लाडू होतात, मस्त होतात. नगने म्हणाल तर 40-45 लाडू होतात, अगदीच लहान लहान केले तर 50 लाडूसुद्धा होतात. संपूर्ण मिश्रण काढून घेतलं, हलकं कोमट आहे, लगेच लाडू वळून घ्यायचे. तुम्हाला कसा लहान मोठा लाडू करायचा आहे त्यानुसार मिश्रण हातात घ्यायचं, हलक्या हाताने दाब द्यायचा आणि सुंदर सुबक गोल गरगरीत लाडू वळून घ्यायचा. लाडू वळणं अगदीच सोपं आहे, फक्त मिश्रण संपूर्ण गार होऊ द्यायचं नाही. जास्त प्रमाणात असेल तर 2 जण मिळून लाडू वळा. लाडू वळताना जास्त दाब वगैरे देण्याची सुद्धा गरज पडत नाही. मस्त बाइंडिंग आलेला आहे आणि सुंदर सुबक लाडू वळला गेला आहे. संपूर्ण साहित्य आपण जाडसर दळलं आहे त्यामुळे दिसायलाही छान दिसतो आणि खायला तर अप्रतिम लागतो. मी सुद्धा आता मस्त खाली बसून घेतलेला आहे आणि भरभर हे लाडू वळून घेणार आहे. कमी प्रमाणात आहे, मिस्टरांना सुद्धा थोडंसं सांगितलं मदत करायला, लगेच 5 ते 7 मिनिटांमध्ये हे लाडू वळून झाले आणि अजिबात मिश्रण गार झालं नव्हतं म्हणून छान वळले गेले. संपूर्ण लाडू असेच मी वळून घेते आणि 1-1.5 तास गार करून तुम्हाला दाखवते. तर मंडळी संपूर्ण लाडू करून घेतले, गार सुद्धा झाले आणि तुम्हाला दाखवण्याआधी 3-4 लाडू यातले फस्त सुद्धा झाले. देवाला सुद्धा प्रसाद ठेवला. लाडूंचा रंग सुरेख आला कारण साहित्य आपण छान भाजून घेतलं. गहू पीठ शिंगाडा पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं म्हणजे कच्चा स्वाद त्याचा येत नाही. लाडू तोडून सुद्धा दाखवते, अगदी खुसखुशीत झाले, अगदी सुंदर लाडू झालेले, चवीला तर अप्रतिम होता. माझा छोटासा 5 वर्षांचा विहान, त्याने सुद्धा 2-3 वेळा लाडू स्वतःहून मागून खाल्ले, इतके छान झालेले आहे. टाळ्याला चिकटत नाही, कडू लागत नाही, तुपकट लागत नाही, मस्त झालेले आहे. आता आपण सुद्धा टेस्ट करून पाहूया. तर लाडू ना मस्त खुसखुशीत होतो. तुम्ही सुद्धा सांगितलेल्या पद्धतीने लाडू करून पहा, तुमचे लाडू सुद्धा अप्रतिम असे होतील. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी? रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, तुमचा एक लाईक खूप महत्त्वपूर्ण आहे. नातेवाईक मित्रमंडळींमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा आणि हो, तुम्ही रेसिपी तर पाहतात पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.